जय श्रीकृष्ण श्रीमद्भगवद्गीता चौथा अध्याय ज्ञानकर्म संन्यास योग भगवान श्रीकृष्ण म्हणाले मी हा अविनाशी योग सूर्याला सांगितला होता सूर्याने आपला पुत्र मनु याला सांगितला आणि मनुने त्याचा पुत्र राजा इश्वाकू याला सांगितला हे परंतपा अशा प्रकारे परंपरेने आलेला हा योग राजश्रींनी जाणला परंतु त्यानंतर पुष्कळ काळापासून हा योग या पृथ्वीवर लुप्तप्राय झाला तू माझा भक्त आणि प्रिय सखा आहेस म्हणून तोच हा पुरातन योग आज मी तुला सांगितला आहे कारण हा अतिशय उत्तम आणि रहस्यमय आहे अर्थात गुप्त ठेवण्याजोगा आहे अर्जुन म्हणाला आपला जन्म तर अलीकडचा आणि सूर्याचा जन्म फार पूर्वीचा अर्थात कल्पारंभी झालेला होता तर मग आपणच कल्पारंभी सूर्याला हा योग सांगितला होता असे कसे समजू भगवान श्रीकृष्ण म्हणाले हे परंतपा हे परंतपा अर्जुना माझे आणि तुझे पुष्कळ जन्म झालेले आहेत ते सर्व तुला माहीत नाहीत पण मला माहीत आहेत मी जन्मरहित आणि अविनाशी असूनही तसेच सर्व प्राण्यांचा ईश्वर असूनही आपल्या प्रकृतीला स्वाधीन करून आपल्या योगमायेने प्रकट होत असतो हे भारता जेव्हा जेव्हा धर्माचा राहस आणि अधर्माची वाढ होत असते तेव्हा तेव्हा मी आपले रूप रचतो म्हणजेच आकार घेऊन लोकांसमोर प्रकट होतो सज्जनांच्या उद्धारासाठी पाप कर्म करणाऱ्यांचा नाश करण्यासाठी आणि धर्माची उत्तम प्रकारे स्थापना करण्यासाठी मी युगायुगात प्रकट होतो हे अर्जुना माझा जन्म आणि कर्म दिव्य अर्थात निर्मय आणि अलौकिक आहे असे जो मनुष्य तत्त्वतः जाणतो तो शरीराचा त्याग केल्यावर पुन्हा जन्माला येत नाही तर मलाच येऊन मिळतो पूर्वी सुद्धा ज्यांचे आसक्ती भय आणि क्रोध पूर्णपणे नाहीसे झाले होते आणि जे माझ्यात अनन्य व्यमपूर्वक स्थित राहत होते असे माझा आश्रय घेतलेले पुष्कळचे भक्त वर सांगितलेल्या ज्ञानरूपी तपाने पवित्र होऊन माझ्या स्वरूपाला प्राप्त झालेले आहेत हे पार्था जे भक्त मला जसे भजतात मीही त्यांना तसेच भजतो कारण सर्वच मानव सर्व प्रकारे माझ्याच मार्गाचे अनुसरण करतात या मनुष्य लोकात कर्माच्या फळाची इच्छा करणारे लोक देवतांची पूजा करतात कारण त्यांना कर्मापासून उत्पन्न होणारी सिद्धी लवकरच मिळते ब्राह्मण क्षत्रिय वैश्य आणि शूद्र या चार वर्णांचा समूह गुण आणि कर्म यांच्या विभागाने मी निर्माण केला आहे अशा रीतीने त्या सृष्टीरचना इत्यादी कर्माचा मी करता असूनही मला अविनाशिक परमात्म्याला तू वास्तविक अकर्ताच समज कर्माच्या पळांची मला स्पृहा नाही त्यामुळे कर्मे मला लिप्त करीत नाहीत अशा प्रकारे जो मला तत्वत जाणतो त्यालाही कर्माचे बंधन होत नाही पूर्वीच्या मुमुक्षूंनीही सुद्धा अशा प्रकारे जाणूनच के के कर्मे केली आहेत म्हणून तूही पूर्वजांकडून नेहमीच केली जाणारी कर्मेच कर कर्म काय काय व याचा निर्णय करण्याच्या बाबतीत बुद्धिमान मनुष्यही संभ्रमात पडतात म्हणून ते कर्माचे तत्व मी तुला नीट समजावून सांगेन ते कळले की तू अशुभापासून म्हणजेच कर्मबंधनातून सुटशील कर्माचे स्वरूपही जाणले पाहिजे आणि अकर्माचे स्वरूपही जाणले पाहिजे तसेच विकर्माचे स्वरूपही जाणले पाहिजे कारण कर्मांचे तात्विक स्वरूप समजण्यास कठीण आहे जो माणूस कर्मामध्ये अकर्म पाहिल आणि अकर्मामध्ये कर्म पाहिल तो मनुष्यांमध्ये बुद्धिमान होय आणि तो योगी सर्व कर्मे करणारा आहे याची सर्व शास्त्रसंमत कर्मे कामना रहित व संकल्परहित असतात तसेच ज्याची सर्व कर्मे ज्ञानरूप अग्निने जळून गेलेली आहेत त्या महामनुष्याला ज्ञानी लोकही पंडित म्हणतात जो मनुष्य सर्व कर्मांमध्ये आणि त्याच्या फळांमध्ये आसक्ती पूर्णपणे टाकून असे सांसारिक आश्रय सोडून देऊन परमात्म्यात नित्यतृप्त असतो तो, तो कर्मामध्ये उत्तम प्रकारे वावरत असूनही वास्तविक काहीच करत नाही ज्याने अंतःकरण व इंद्रियासह शरीर जिंकले आहे आणि सर्व भोगसामग्रीचा त्याग केला आहे अशा असा आशा, आशा नसलेला मनुष्य केवळ शरीर संबंधांचे कर्म करीत राहूनही पापी होत नाही जो इच्छेशिवाय आपोआप मिळालेल्या पदार्थात नेहमी संतुष्ट असतो ज्याला मत्सर मुळीच वाटत नाही जो सुख दुःख इत्यादी द्वंद्वाच्या पूर्णपणे पार गेलेला आहे असा सिद्धित व असिद्धीत समभाव ठेवणारा कर्मयोगी कर्म करीत असून त्याने बांधला जात नाही ज्याची आसक्ती पूर्णपणे नाहीशी झाली आहे जो देहाभिमान आणि ममत्व यांनी रहित आहे ज्याचे चित्त नेहमी परमात्म्याच्या ज्ञानात स्थिर आहेत अशा केवळ यज्ञासाठी कर्म करणाऱ्या माणसाची संपूर्ण कर्मे पूर्णपणे नाहीशी होतात ज्या यज्ञात अर्पण अर्थात स्त्रोवा आदी जी ब्रह्म आहे आणि हवन करण्याजोगे द्रव्यसुद्धा ब्रह्म आहे तसेच ब्रह्मरूप अशा कर्त्याच्याद्वारे ब्रह्मरूप अग्नीमध्ये आहुती देण्याची क्रिया ही ब्रह्म आहे त्या ब्रह्मकर्मात स्थित असणाऱ्या योगाला मिळण्याजोगे फळ सुद्धा ब्रह्मच आहे दुसरे काही योगी देवपूजा रूप यज्ञाचे उत्तम प्रकारे अनुष्ठान करतात तर इतर योगी परब्रह्म परमात्मरूपी रूपी अग्नित दर्शन रूप यज्ञाच्या द्वारेच आत्मरूप यज्ञाचे हवन करतात दुसरे काही योगी कान इत्यादी इंद्रियांचे संयम रूप अग्नित हवन करतात तर इतर योगी शब्द इत्यादी सर्व विषयांचे इंद्रियरूप अग्नित हवन करतात अन्य योगी इंद्रियांच्या सर्व क्रिया आणि प्राण्यांच्या सर्व क्रिया यांचे ज्ञानाने प्रकाशित जो आत्मसंयम योग रूपी अग्नी त्या हवन करतात काही मनुष्य द्रव्यविषयक यज्ञ करणारे असतात काही जण तपश्चर्या रूप यज्ञ करणारे असतात तसेच दुसरे काही जण योगरूप यज्ञ करणारे असतात अहिंसा इत्यादी कडक व्रते पाळणारे कितीतरी यत्नशील मनुष्य स्वाध्याय रूप यज्ञ करणारे असतात अन्य काही योगीजन अपान वायूमध्ये प्राणवायूचे हवन करतात तसेच दुसरे योगी प्राणवायूमध्ये अपानवायूचे हवन करतात त्याचप्रमाणे इतर कितीतरी नियमित आहार घेणारे प्राणायाम यामाशिवाय तत्पर मनुष्य प्राण व अपान यांची गती थांबवून प्राणांचे प्राणातच हवन करीत असतात हे सर्व साधक यज्ञांच्याद्वारे पापांचा नाश करणारे व यज्ञ जाणणारे आहेत हे कुरुश्रेष्ठ अर्जुना यज्ञातून शिल्लक राहिलेल्या अमृताचा अनुभव घेणारे योगी सनातन परब्रह्म परमात्म्याला प्राप्त होतात यज्ञ न करणाऱ्या मनुष्याला हा मनुष्य लोक सुद्धा सुखदायक होत नाही तर परलोक कसा सुखदायक होईल अशा प्रकारे इतरही पुष्कळ प्रकारचे यज्ञ वेदवायी विस्ताराने सांगितले गेलेले आहेत हे सर्व तू मन इंद्रिय आणि शरीर यांच्या क्रियांनी उत्पन्न होणारे आहेत असे समज अशा प्रकारे तत्वत जाणून त्यांचे अनुष्ठान केल्याने तू कर्मबंधनापासून सर्व कर्मे ज्ञानात समाप्त होतात ते ज्ञान तू तत्व साक्षात्कारी ज्ञानी लोकांच्याकडे जाऊन समजून घे त्यांना साष्टांग नमस्कार केल्याने त्यांची सेवा केल्याने आणि निष्कमपणे सरळ मनाने त्यांना प्रश्न विचारल्याने परमात्म तत्व उत्तम रीतीने जाणणारे ते ज्ञानी महात्मे तुला त्या तत्वज्ञानाचा उपदेश करते जे जाणल्याने पुन्हा तू अशा प्रकारच्या मोहात पडणार नाही तसेच हे पांडवा ज्या ज्ञानामुळे तू सर्व सजीवांना पूर्णपणे प्रथम आपल्यात आणि नंतर मजसदानंद परमात्म्यात पाहशील जरी तू इतर सर्व पाप्यांहूनही अधिक पाप करणारा असलास तरीही तू ज्ञानरूप नौक्याने खात्रीने संपूर्ण पापसमुद्रातून चांगल्या प्रकारे तरुण जाशील कारण हे अर्जुना ज्याप्रमाणे पेटलेला अग्नि इंधनाची राख करतो तसाच ज्ञानरूप अग्नि सर्व कर्मांची राख रंगूल करतो या जगात ज्ञानासारखे पवित्र करणारे खात्रीने दुसरे काहीही नाही ते काळाने कर्मयोगाने अंतःकरण शुद्ध झालेला माणूस आपोआपच आपल्या आत्म्यात प्राप्त करून घेतो जितेंद्रिय साधनात्प आणि श्रद्धाळू माणूस ज्ञान मिळवतो आणि ज्ञान प्राप्त झाल्यावर तो तात्काळ भगवत प्राप्तरूप कर्मशांतीला प्राप्त होतो अविवेकी आणि श्रद्धा नसलेला संशयी मनुष्य परमार्थापासून खात्रीने भ्रष्ट होतो संशयी माणसाला ना हा लोक ना परलोक आणि ना सुख हे धनंजय ज्याने कर्मयोगाच्या हो विधीने सर्व कर्मे परमात्म्याला अर्पण केली आहे आणि ज्याने विवेकाने सर्व संशयांचा नाश केला आहे अशा विरोधी असलेल्या मनुष्याला कर्मे वंधनकारक न होत नाही म्हणून हे भरतवंशी अर्जुना हृदयात असलेल्या या अज्ञानाने उत्पन्न झालेल्या आपल्या संशयाचा ज्ञान रूपी तलवारीने नाश करून समत्व कर्मयोगात स्थिर राहा आणि युद्धाला उभा राहा ओम हे परमसत्य आहे त्याप्रमाणे श्रीमद भगवद्गीता रूपी उपनिषद तथा ब्रह्मविद्या योगशास्त्रा आणि योगशास्त्राविषयी श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या संवा संवादातील कर्म संन्यास संयोग नावाचा हा चौथा अध्याय समाप्त झाला